बोगस खतांची विक्री सध्या जोरात सुरू आहे आणि खतांच्या किमतीपेक्षा जादा रक्कम या शेतकऱ्यांकडनं व्यावसायिक हे आकारतायत. तसंच खत विक्रेते हे शेतकऱ्यांची पिळवणूक करतायत आणि याच संदर्भात राजू शेट्टी यांनी प्रशासनावर टीका केली आहे.
खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. शेतकऱ्यांना खताची आवश्यकता भासायला लागलेली आहे. युरिया, सुपर फॉस्फेट, डीएपीचे तुटवडा जाणवायला लागलेला आहे आणि जी खतं सबसिडाईज आहेत, सबसिडीवर मिळतात, त्या खताबरोबर दुसरं न खपणारं खत, मग ते नॅनो युरिया असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा बाकी कुठलीही खतं असतील, ती घेतल्याशिवाय युरिया मिळणार नाही, सुपर फॉस्फेट मिळणार नाही, <clears throat> DAP, potash मिळणार नाही. अशा प्रकारची सक्ती हे जे खत कंपन्यांचे स्टॉकिस्ट आहेत ते करायला लागलेले आहेत.